मित्रांनो, जेव्हापासून मनोज जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटीमध्ये आपली बैठक बोलवली तेव्हापासून अनेक जणांच्या पोटामध्ये दुखायला लागले. आता कोणाच्या पोटामध्ये दुखत असेल हे काय आपल्याला मराठा बांधवांना सांगायचं काम नाही, कारण मराठा समाज जेव्हापासून आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलाय तेव्हापासून एकतर दारुड्या लक्ष्मण हाके आणि दुसरा म्हणजे तो हेकना वकील गुणरत्न सदावर्ते हे दोघंच जण जळून खाक होतात. जेव्हा जेव्हा मराठे रस्त्यावर उतरतात तेव्हा तेव्हा यांच्या बुडाला आग लागते. मराठ्यांची आंतरवाली सराटीमध्ये जशी बैठक झाली तसं यांचं कीर्तन सुरू झालंय. ते हाके तिकडे म्हणत आहे मनोज जरांगे संपला आणि तो मॅनेज झाला, आणि दुसरीकडे सदावर्ते म्हणत आहे आंतरवाली सराटीमध्ये झालेल्या बैठकीत मराठ्यांची संख्या नव्हती, बोटावर मोजक्या इतने मराठे मनोज जरांगे पाटलांच्या सभेला होते. आता मराठ्यांनी पण या सदावर्तेला डोक्यात घ्यायचं काम नाही. बेचाऱ्याला एका डोळ्याने दिसत नाही, त्यामुळे त्याला लाखोंच्या संख्येत उपस्थित असलेले मराठे बोटावर मोजक्या इतके दिसत असतील. पण याच्यानंतर हे सदावर्ते जे म्हणाला त्यामुळे मात्र मराठ्यांमध्ये आक्रोश निर्माण झालाय. मनोज जरांगे पाटलांनी एक हाक दिली आणि एका हाकेवर राज्यातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून मराठा समाज जमा झाला आणि मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये आंदोलन करण्याचं ठरवले. हे आंदोलन 29 ऑगस्टला होणार आहे. हे आंदोलन होण्यापूर्वी सदावर्ते जरांगे पाटलांना आणि मराठा समाजाला मुंबईत घुसू देणार नाही अशी भूमिका घेत आहे. मुंबईमध्ये घुसू देणार नाही, मुंबई का कोणाच्या बापाचे नाही, त्यामुळे मराठा समाजामध्ये आता राग निर्माण झालाय. मुंबईमध्ये कोणीही बेकायदेशीरपणे घुसायचं नाही असं सदावर्ते म्हणत आहे. मनोजदादांना काही शिकवायची गरज नाही. मनोजदादा संविधानिक मार्गाने प्रत्येक आंदोलन आणि प्रत्येक मोर्चे काढत असतात आणि जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मनोज जरांगे पाटलांचा हा मोर्चा असाच थांबणार नाही. मराठ्यांच्या न्यायासाठी मुंबईतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात कुठे पण जाऊ दे, कोणीच मराठ्यांना आणि मनोजदादांना रोखू शकत नाही. हे सदावर्ते आणि सदावर्तेचा बाप जरी आला तरी मराठ्यांचं आंदोलन असंच सुरू राहील. घटनेचा सन्मान आणि घटनेचा आदर संविधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्याला घटना आणि संविधान तू शिकू नको हे सदावर्तेला आता समजून घ्यायला पाहिजे. आता तर फक्त एक मीटिंग झाली, अजून तर मुंबईमध्ये जनसैलाब यायचं बाकीच आहे. त्यामुळे अशा भांडकुळांचं तोंड बंद करण्यासाठी 29 तारखेला प्रत्येक मराठा बांधवांनी मुंबईमध्ये दाखल व्हायचंय. सदावर्ते आणि हाके यांसारख्या माणसाचं नाव अजून काळू करायचंय हे आता मराठा समाजाने डोक्यात घालून घ्यायला पाहिजे. मनोज दादांची ही चळवळ अशीच पुढे न्यायची आणि 29 तारखेला प्रत्येक मराठा बांधवांनी मुंबईत हजर व्हायचंय. त्यामुळे जास्तीत जास्त मराठा बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.